मित्रांनो, माघ पौर्णिमा म्हणजेच Maghi Pournima. माघ महिन्यात येणाऱ्या या पौर्णिमेला विशेष महत्त्व प्राप्त आहे. 12 फेब्रुवारीच्या दिवशी Maghi Pournima आलेली आहे आणि या दिवशी दिवसभरातून केव्हाही, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, केव्हाही तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा मंत्र नक्की बोला. मित्रांनो, पौर्णिमेचा दिवस हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित दिवस आहे. या दिवशी यांचे पूजन करण्यात येते आणि माघी पौर्णिमेचे विशेष महत्त्व म्हणजे या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून दान केल्याने आपल्या घरात, आपल्या जीवनात सुख समृद्धी आपल्याला प्राप्त होते. कुंभमेळ्यामध्ये सुद्धा माघी पौर्णिमेला विशेष स्नान असते, पवित्र स्नान असते. तर तुम्ही सुद्धा पवित्र स्नान घरी, नदीमध्ये कुठेही करू शकतात, दान करू शकतात आणि विष्णुदेवाची आणि लक्ष्मी मातेची सेवा या दिवशी तुम्हाला करायची आहे. मित्रांनो, या दिवशी तुम्ही देवघरासमोर बसून जर तुम्ही सत्यनारायण करत असाल तर सत्यनारायण सुद्धा करावा. जर सत्यनारायण करत नसाल तर तुमच्या देवघरात बसून अगरबत्ती दिवा लावून नैवेद्य दाखवून तुम्ही या मंत्राचा जप अवश्य करावा. हा मंत्र विष्णू देवाला आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करेल आणि तुमच्या घरामध्ये सर्व सुख, समृद्धी, ऐश्वर, धनप्राप्ती, आरोग्य, अन्न, धान्य कोणत्याही गोष्टीची कमी होऊ देणार नाही. जेव्हा आपल्या घरावर विष्णुदेव आणि लक्ष्मी माता प्रसन्न होतात तेव्हा त्या घरात कोणत्याही गोष्टीची कमी राहत नाही. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या मंत्राचा जप करू शकतात. हा मंत्र काही असा आहे. ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम. मित्रांनो, हा मंत्र खूप शक्तिशाली आणि खूप चमत्कारी आहे. याचा जप तुम्ही कमीत कमी 21 वेळेस, 51 वेळेस किंवा 108 वेळेस म्हणजेच संपूर्ण एक माळ करू शकतात. पण कमीत कमी 21 वेळेस तरी या मंत्राचा जप तुमच्या घरात दिवसभरातून केव्हाही तुम्ही उद्या 12 फेब्रुवारी बुधवारच्या दिवशी माघी पौर्णिमेच्या दिवशी नक्की करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.